दौलतचे चेअरमन आणि जनसुराज्य पक्षाचे उमेदवार Mansing Khorate सर आता आमच्यासोबत आहेत. सर, प्रथम तरुण भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, कसा चाललाय प्रचार आणि जनतेची काय प्रतिक्रिया सर?
प्रचार अतिशय उत्तम चाललेला आहे. जनतेचा प्रतिसाद म्हणा किंवा प्रतिक्रिया म्हणा, यासुद्धा अतिशय चांगल्या आहेत आमच्या बाबतीत. कारण जे काय आहे ते आजपर्यंत आम्ही चांगलंच करून दाखवलेलं आहे. आमच्यावर एकही काळा डाग नाही आजपर्यंत. शेतकऱ्यांची उन्नती झालेली आहे ह्या दौलत चालू झाल्यामुळं, जो कारखाना 9 वर्ष बंद होता आणि त्याच्यामुळं आम्हाला प्रतिसाद अतिशय चांगला मिळतो.
म्हणजे डोर टू डोर तुम्ही फिरताय तेव्हा काय प्रतिक्रिया येतात सर?
अर्थातच डोर टू डोर फिरतोय आम्ही, प्रत्येक दरवाजा, प्रत्येक गल्ली आजपर्यंत फिरून आलेलो आहोत, प्रत्येक गावाची. तर निश्चितच अतिशय खूप चांगल्या प्रतिक्रिया उमटत आहेत. हवा तर असाच आमदार हवा म्हणा किंवा विकासाच्या दृष्टिकोन आम्ही पुढचं जे जे केलंय ते तर सर्वांना माहीतच आहे दौलतच्या बाबतीत, पण पुढं जे करणार आहे आणि आमचा जो दृष्टिकोन आहे तो फक्त विकासाचा, जेणेकरून व्यक्तिगत विकाससुद्धा व्हावा. फक्त रस्ते गटारे हा विकास नसून त्याच्या पलीकडे सुद्धा विकास असतो, ते आज लोकांना पटलेला आहे आणि त्याच्या अनुषंगानं आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे.